नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी baby food रेसिपीमध्ये आज आपण 7 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाचा दिवसभराचा आहार पाहणार आहोत. म्हणजेच ब्रेकफास्ट, लंच, डिनर आणि 2 स्नॅक्स रेसिपी, त्याही अगदी झटपट बनणाऱ्या, बाळाचं वजन वाढवणाऱ्या, इम्युनिटी बूस्ट करणाऱ्या आणि भूक वाढवणाऱ्या आणि तुमच्या बिझी रुटीनमध्ये सुद्धा बाळाला हेल्दी असं सगळे घटक देणारे या रेसिपीज आहेत. वळूया ब्रेकफास्ट रेसिपीकडे. ही जी रेसिपी आहे ही तुम्ही 7 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला देऊ शकता. बाळाच्या एजनुसार तुम्हाला ही कस्टमाइज करायची आहे, म्हणजेच टेक्स्चर ठेवायचं आहे आणि त्यानुसार ही बनवायची आहे. खूप झटपट आणि तेवढीच हेल्दी अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे घेतलेले आहेत पोहे आणि हे पोहे आपल्याला आता स्वच्छ धुवून थोडा वेळ भिजवून घ्यायचे आहेत. पोहे हे लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी अतिशय फायदेशीर असतात. यामध्ये भरपूर असं आयरन आहे, पचायला हे अगदी हलके आहेत, बाळाला इन्स्टंट एनर्जी देणारे असे हे आहेत. बऱ्याचदा तुमच्या कमेंट्स येतात की लहान बाळांना पोहे देणं हे योग्य आहे का, तर बिलकुल देऊ शकता, काही हरकत नाही. या पद्धतीने अगदी सॉफ्ट होईपर्यंत तुम्हाला हे भिजवत ठेवायचे आहेत. इकडे मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये एक कपभर आपल्याला दूध घालायचं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर ही पूर्ण रेसिपी तुम्हाला पाण्यामध्ये शिजवायची आहे आणि सगळ्यात शेवटी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला बाळाचं बनवलेलं जे फॉर्म्युला मिल्क आहे हे ॲड करायचं आहे. दूध थोडंसं उकळलं की त्यामध्ये आपण भिजवलेले पोहे घालून घेणार आहोत. पोहे हे खूप पटकन शिजतात, तुम्हाला खूप जास्त वेळ यासाठी देण्याची गरज नाही. व्यवस्थित हलवत तुम्हाला हे पोहे शिजवून घ्यायचे आहेत. पोहे थोडेसे सॉफ्ट झाले की त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे 1 चमचा ड्रायफ्रूट पावडर. ही ड्रायफ्रूट पावडर सुद्धा तुम्ही 7 महिन्यापेक्षा जी मोठी मुलं आहेत अशा मुलांच्या आहारामध्ये दररोज 1 चमचा ॲड करू शकता. सध्या उन्हाळा आहे त्यामुळे शक्यतो ही जी ड्रायफ्रूट पावडर आहे ही सकाळच्या रेसिपीजमध्ये किंवा रात्रीच्या रेसिपीजमध्ये तुम्हाला ॲड करायची आहे. आणि हे आता परत एकदा आपल्याला थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायचं आहे. या रेसिपीचा बलवर्धकपणा आणखी वाढवण्यासाठी आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे एक छान पिकलेला बनाना किंवा केळी. ही केळी मी फोकच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये फिरवून हे घेऊ शकता. केळी ही गोड असते त्यामुळे तुम्हाला या रेसिपीमध्ये एक्स्ट्रा कोणतीही साखर किंवा गूळ ॲड करण्याची गरज नाही. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये ॲपल सुद्धा ॲड करू शकता. बाळाच्या एजनुसार, आवडीनुसार, उपलब्धतेनुसार तुम्हाला हे जे काही गोड आहेत हे यामध्ये ॲड करायचे आहेत. सकाळच्या वेळेमध्ये जर असा हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता बाळ करत असेल तर बाळाचं वजन हे नक्कीच वाढायला मदत होईल. तयार केलेले जे मॅश बनाना आहे ते मी यामध्ये ॲड केलेला आहे. लहान बाळांना, लहान मुलांना गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा जागरी पावडर म्हणजेच गुळाची पावडर ॲड करू शकता. पण गूळ ॲड करण्या अगोदर तुम्हाला गॅस हा बंद करायचा आहे. गूळ ॲड केल्यानंतर तुम्हाला हे जे मिश्रण आहे अजिबात उकळून घ्यायचं नाही. कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट वाटत होती म्हणून मी यामध्ये थोडंसं परत दूध ॲड केलेलं आहे आणि ही एक परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. बाळ लहान असेल तर तुम्ही आणखी पातळ करू शकता किंवा हे जे सगळे मिश्रण आहे हे मिक्सरमध्ये बारीक करून ते बाळाला प्युरीड फॉर्ममध्ये देऊ शकता. 7 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही असं जर टेक्स्चर्ड फूड देत असेल तर बाळ हा लवकर चावून खायला शिकेल. वरून मी 1 चमचा तूप सुद्धा फ्लेवरसाठी ॲड केलेला आहे. याचा फ्लेवर अतिशय अप्रतिम येतो. खूप यमी, टेस्टी आणि झटपट बनणारा असा सकाळचा हेल्दी नाश्ता आपला तयार झालेला आहे. त्यानंतर येतो तो बाळाचा स्नॅक टाइम. साधारणतः 11:30च्या आसपास तुम्हाला बाळाला द्यायचा आहे स्नॅक. हे सुद्धा खूप झटपट आपण बनवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक टरबूज किंवा मस्कमेलन.
जे व्यवस्थित असं पिकलेलं आहे, गोडसर आहे, याचे छोटे छोटे क्यूब्स किंवा तुकडे करून घेतलेले आहेत वरची सालं काढून. हे मी आता एका ब्लेंडर जारमध्ये घालणार आहे. यामध्ये तुम्हाला साखर किंवा पाणी ॲड करण्याची गरज नाही. यामध्ये ऑलरेडी पाण्याचं जे प्रमाण आहे हे खूप जास्त असतं, रसाळ असतं. बाळाला हायड्रेटेड ठेवण्यासाठी किंवा उन्हाळ्यामध्ये बाळाची भूक वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. 7 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला तुम्ही या पद्धतीने ही मस्कमेलन प्युरी किंवा ज्यूस देऊ शकता. मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला हे बाळाला आहे असं कट करून द्यायचं आहे किंवा या पद्धतीने ज्यूस बनवून हे बाळाला द्यायचं आहे. खूप टेस्टी आणि तेवढंच हेल्दी असं हे स्नॅक तयार होतं. त्यानंतर येतो तो बाळाचा लंच टाइम. 1-1:30च्या आसपास तुम्हाला द्यायचा आहे बाळाला लंच. लंच बनवण्यासाठी मी इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 1 वाटी मोड आलेले हिरवे मूग घातलेले आहेत. एक टोमॅटो आतमधल्या बिया काढून स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. 2 छोटे बीटाचे तुकडे यामध्ये घातलेले आहेत. काही मसाले यामध्ये घालायचे आहेत, जसं की हळद, बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर मीठ. मी इथे एक तमालपत्र आणि छोटासा दालचिनीचा तुकडाही घातलेला आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत आणि 1 ते 1.5 ग्लास किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने कुकरची कपॅसिटी आहे त्यानुसार पाणी घालून हे मूग मऊ शिजतील या पद्धतीने तुम्हाला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मूग शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला थोडा जास्त शिट्ट्या करायच्या आहेत. यानंतर आपल्याला इथे फोडणी करायची आहे. तेलामध्ये मी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. तुम्ही हवं तर थोडासा हिंग सुद्धा घालू शकता. व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे आणि जे आपलं तयार केलेलं आपण जे मिश्रण आहे किंवा जे वरण टाईप आहे तर त्यामध्ये ही जी फोडणी आहे घालायची आहे आणि पटकन झाकण लावायचं आहे, जेणेकरून याचा एक छान फ्लेवर याला मिळेल आणि छान असं हे हिरव्या मुगाचं वरण किंवा एक प्रकारची करी आपली तयार होईल. बाळ जर खूप लहान असेल तर तुम्हाला हे सगळं मिश्रण जे आहे हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा छान पद्धतीने तुम्हाला हे मॅश करून घ्यायचं आहे. आता हे गरम गरमच जे काही मिश्रण आहे तर ते मी एका प्लेटमध्ये काढलेलं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित असं थंडही लवकर होईल. शिवाय यामध्ये आपल्याला घालायची आहे एक सॉफ्ट अशी ताजी चपाती घालून घ्यायची आहे किंवा पोळी घालायची आहे. याचे बारीक बारीक असे तुकडे करायचे आहेत या पद्धतीने. तुम्ही जर बाळाला आतापर्यंत चपाती दिली नसेल किंवा बाळ हा 8-9 महिन्यापेक्षा लहान असेल तर अशा वेळी तुम्ही यामध्ये भात सुद्धा ॲड करू शकता किंवा हे सगळं मिश्रण मिक्स करत असताना तुम्ही त्यामध्ये भात घालून त्याची एक प्रकारची खिचडी बनवू शकता. भाकरी किंवा चपाती दोन्हीपैकी काहीही बाळाला तुम्ही या पद्धतीने भिजवून देऊ शकता. तुम्हाला कन्सिस्टन्सी आणखी पातळ हवी असेल तर आणखी थोडंसं वरण वरून घालू शकता आणि हे थोडा वेळ तुम्हाला भिजत ठेवायचं आहे. भिजल्यामुळे ही जी चपाती आहे ही अतिशय सॉफ्ट बनते, पटकन हे हाताने किंवा फोकच्या साहाय्याने मॅश होते आणि लहान मुलं सुद्धा हे खूप आवडीने खातात. मिक्सरमध्ये हे फिरवून देण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने जर मॅश करून बाळाला देत असाल तर बाळाला पटकन चावून खाण्याची सवय लागते. शिवाय बाळासाठी अशा पद्धतीने खाणं हे जास्त अंगी लागतं. जरी बाळाला एकही दात नसेल तरी सुद्धा या पद्धतीचं टेक्स्चर्ड फूड तुम्हाला बाळासाठी इंट्रोड्यूस करायचं आहे 8 महिन्यानंतर.
बाळाच्या आवडीनुसार तुम्हाला याचं टेक्स्चर ठेवायचं आहे आणि ही रेसिपी तुम्हाला लंचमध्ये बाळाला जरूर द्यायची आहे. यानंतर बाळ हा दुपारी झोपून उठल्यानंतर साधारणतः 5 ते 5:30च्या आसपास येतो तो बाळाचा सेकंड स्नॅक टाइम. हा सुद्धा आपण खूप झटपट बनवणार आहेत आणि तेवढंच हेल्दी आहे. यासाठी मी एक वाटी दही घेतलेलं आहे आणि इकडे काही स्ट्रॉबेरीज आहेत ज्या मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि याचे आपल्याला छोटे छोटे काप करायचे आहेत. अगेन हे बाळाच्या वयानुसार किंवा बाळाच्या टेस्टनुसार तुम्हाला हे जे तुकडे आहेत याचा साईज कमी किंवा मोठी ठेवायची आहे. स्ट्रॉबेरी ही सॉफ्ट असते, बाळाला दात नसेल तरी सुद्धा बाळ हा व्यवस्थित चावून खाऊ शकतो. जर तुम्ही याचे आणखी छोटे छोटे तुकडे करून बाळाला दिले तर बाळ हा चावून खायला सुद्धा शिकतो. आता ही स्ट्रॉबेरी आपण दह्यामध्ये घालून घेणार आहे. व्यवस्थित याला कोट करायचं आहे आणि हे लहान बाळांना किंवा लहान मुलांना खायला द्यायचं आहे. हे एक प्रकारचं खूप एनर्जेटिक आणि बाळाला हायड्रेटेड ठेवणारं असं स्नॅक तयार होतं आणि अद्वैतला म्हणजे माझ्या मुलाला हे जे कॉम्बिनेशन आहे हे खूप जास्त आवडतं. तो अगदी लहान असल्यापासून हे खातो आहे. तुम्ही ते पाहू शकता, तो आता 6 वर्षाचा आहे आणि हे जे स्नॅक आहे हा त्याच्यासाठी खूप बेस्ट असं स्नॅक आहे. मुलांची भूक, वजन आणि इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी हे जे दही आहे हे तुम्ही या पद्धतीने मुलांना जरूर देऊ शकता. त्यानंतर येतो बाळाचा डिनर टाइम. 8 ते 8:30च्या आसपास तुम्हाला बाळाला द्यायचा आहे डिनर. हा डिनर सुद्धा आपण खूप झटपट असा बनवणार आहे. हे बनवण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेला आहे. पातेल्यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचा तुम्हाला घ्यायची आहे गव्हाची कणी किंवा ब्रोकन व्हीट, ज्याला सांजा म्हणतात किंवा भरड म्हणतात किंवा दलिया म्हणतात. हा दलिया आता आपल्याला साधारणतः 1 ते 2 मिनिटापर्यंत ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे, थोडासा भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे हा पचायला हलका बनतो, याचा बलवर्धकपणा वाढायला मदत होते. यानंतर मी त्याच पातेल्यामध्ये 1 चमचा घातलेला आहे तूप. तुम्ही हवं तर तेलाचा सुद्धा वापर करू शकता, काही हरकत नाही, पण तुपामुळे याची ते शिवाय याचा जो बलवर्धकपणा आहे तोही वाढायला मदत होते. तुपामध्ये आपल्याला जिरे, मोहरी आणि कढीपत्ता किंवा मी इथे पुदिन्याचं पान टाकलेलं आहे, फोडणी करून घ्यायची आहे. थोडासा लसूण यामध्ये घालायचा आहे आणि छान फोडणी तडतडली किंवा लसूण छान फ्राय झाला, याचा एक खमंग वास यायला लागला की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत काही भाज्या. आता भाज्यांचं जे प्रमाण आहे किंवा भाज्या ज्या काही मी इथे भाज्या वापरलेल्या आहेत त्या सगळ्याच वापरायला हव्यात असं नाही. घरामध्ये जेवढ्या काही उपलब्ध आहेत, लहान बाळांना लहान मुलांना जेवढ्या काही आवडतात त्या सगळ्या भाज्या तुम्ही इथे घालू शकता. मी इथे फ्लॉवर, गाजर, थोडासा कांदा, पालक, टोमॅटो, त्यानंतर हिरवे वाटाणे असं सगळं घेतलेलं आहे आणि ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्ही जेवढ्या जास्त भाज्या बाळाला द्याल तर तेवढं बाळाचं जे न्यूट्रिशन आहे हे बॅलन्स राहायला किंवा बाळाला ते सगळे घटक मिळायला मदत होते. जनरली लहान मुलं हे आहे अशा भाज्या खात नाहीत आणि हा एक बेस्ट वे राहतो की ज्यामधून बाळाला सगळ्या भाज्या तुम्हाला देता येतात. या सगळ्या भाज्या आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. थोड्या वेळ तेलासोबत परतायच्या आहेत. खूप जास्त वेळ परतण्याची गरज नाही कारण नंतर आपण हे भाजून घेणार आहेत. फक्त फोडणीचा एक छान याला फ्लेवर यावा यासाठी या भाज्या मी यामध्ये थोड्या वेळ परतून घेत आहे.
थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून याचा फ्लेवरही वाढेल आणि लहान बाळांना, लहान मुलांना गॅसचा प्रॉब्लेम होणार नाही. यानंतर काही मसाले किंवा थोडीशी हळद, थोडंसं मीठ तुम्ही बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर ते घालू शकता. मोठ्या मुलांसाठी जे काही गरम मसाला आहे तर ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आणि त्यानंतर आपण जे भाजून घेतलेला दलिया होता किंवा ही गव्हाची भरड किंवा कणी होती तर ती यामध्ये घालायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता की दलियाचं प्रमाण हे खूप कमी आहे, भाज्या आपण भरपूर घातलेल्या आहेत. यामुळे बाळाला एक छान न्यूट्रिशन सुद्धा मिळायला मदत होईल आणि याची टेस्ट भाज्यामुळे खूप छान होईल. यामध्ये 1 कप पाणी तुम्हाला ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार ॲड करायचं आहे आणि झाकून हे साधारणतः आपल्याला 5 ते 6 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. दलिया भाजल्यामुळे खूप लवकर शिजतो. तुम्हाला जर आणखी वेळ नसेल तर तुम्ही हा जो दलिया आहे हा भिजवून सुद्धा घेऊ शकता. साधारणतः 7 ते 8 मिनिट लागले अगदी लो फ्लेमवरती मला ही पूर्ण खिचडी शिजवून घेण्यासाठी. तुम्ही ते पाहू शकता अगदी कलरफुल आणि तेवढीच हेल्दी, तेवढीच टेस्टी अशी ही झटपट दलियाची व्हेजिटेबल खिचडी आपली तयार झालेली आहे. हे तुम्ही लहान बाळांना देत असाल तर थोडीशी मॅश करा, थोडीशी याची कन्सिस्टन्सी पातळ राहू द्या आणि ते बाळाला द्या. 7 महिन्यानंतर तुम्ही बाळाला हे देऊ शकता, काही हरकत नाही. फक्त याचं जे टेक्स्चर आहे हे तुम्हाला बाळाच्या वयानुसार ठेवायचं आहे. अतिशय पौष्टिक असा हा आपला झटपट डिनर इथे तयार झालेला आहे. तर असा हा दिवसभराचा पूर्ण डाएट प्लॅन होता लहान बाळांसाठी, लहान मुलांसाठी. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही जरूर द्या आणि सर्व रेसिपीज कशा वाटल्या हे सांगायला विसरू नका. Thank you.